गुरुदेव सेवा मंडळात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यस्मरण दिन भव्य उत्साहात साजरा. गुरुदेव सेवा मंडळ श्रीरामपूर यांच्या वतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यस्मरण दिन अर्थात सर्व संत स्मृती दिन अत्यंत भव्य व दिव्य वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्वधर्मीय सामुदायिक प्रार्थना, अर्जीपद, नामधून, नामजप तसेच प्रार्थनेचं महत्त्व या विषयावर प्राध्यापक नंदकुमार खैरे यांनी चिंतन केले. त्यानंतर शांतीपाठ, आत्मचिंतन व समर्थ आडकोजी महाराज तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची आरती करून जयघोष करण्यात आला. या कार्यक्रमात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना सामूहिक श्रद्धांजली गुरुदेव उपासकांनी अर्पण केली. यावेळी राष्ट्रीय कीर्तनकार प्राध्यापक आकाश ताविडे, ग्रामगीताचार्य नारायण कवटकर आणि कीर्तनकार गजानन कवाने यांनी राष्ट्रसंतांच्या कार्यावर सखोल प्रकाश टाकला. या प्रसंगी नुकतेच ग्रामगीताचार्य पदवी प्राप्त करणाऱ्या कुमारी प्रियंका गडदे व गजानन कवाने तसेच आदर्श प्रचारक पुरस्कार प्राप्त शिवशंकर नागरे यांचा मान्यवरांच्या हस्ते गुरुदेव दिनदर्शिका, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर भजन संध्या घेण्यात आली. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन ग्रामगीताचार्य मुक्ता काळबंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा सेवाधिकारी गणेश धर्माळे यांनी केले. या कार्यक्रमास अनेक मान्यवर, गुरुदेव उपासक, विविध भजनी मंडळ तसेच असंख्य स्त्री पुरुष व बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांना प्रसाद व अल्पोपहार देऊन राष्ट्रवंदनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.